24व्या अध्यायात तुम्ही पाहिला असेल भरतरीचा जन्म कसा झाला. भरतरीचा जन्म हा सूर्य तेजामुळे झालेला आहे आणि ते पोळे मधमाशांमध्ये असते आणि मधमाशांमुळे तो मुलगा वाढत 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 जातो आणि एखादा वर्षाचा होतो आणि एखादा वर्षाचं झाल्यानंतर गडंगळ गडंगळ खाली पडतो आणि त्या जंगलामध्ये हरणीने दोन त्यांच्या पिल्लांना जन्म दिलेला असतो आणि एक बालक तिथे असतो. त्यामुळे हरणीला वाटतो हा आपलाच बालक आहे. त्यामुळे हरिण त्याला सांभाळते आणि त्याला त्याला दूध पिता येत नसते, म्हणून ती स्वतः प्रयत्न करून त्याला दूध पाजते. काल आपण 23 अध्याय पाहिला, आज 24 अध्याय पाहिला. त्याआधी श्री मंगलचरण. या कुंदे तुषार हर दौलय शुभ्र वस्त्रवनया वीणावरदंड मणिंकर श्वेत पद्मासनया ब्रह्मचातुर्य शंकर प्रभुदेव सदा वंदिता मापा तू सरस्वती भगवती निशय सदा ड्याप्पा मूक करोति वाचल्ये पंगु लंगेति गिरिमेत कृपा तमो वंदे परमानंद माधव. नारायण नमस्कृत नरशैव नरोत्तम देवी सरस्वती चैव ततो जय मुर्दे ते वासुदेव संतु देव कंसच्या मर्दन मन. 24व्या अध्यायात तुम्ही पाहिला असेल भरतरीचा जन्म कसा झाला. भरतरीचा जन्म हा सूर्य तेजामुळे झालेला आहे आणि ते पोळे मधमाशांमध्ये असते आणि मधमाशांमुळे तो मुलगा वाढत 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 जातो आणि एखादा वर्षाचा होतो आणि एखादा वर्षाचं झाल्यानंतर गडंगळ गडंगळ खाली पडतो आणि त्या जंगलामध्ये हरणीने दोन त्यांच्या पिल्लांना जन्म दिलेला असतो आणि एक बालक तिथे असतो. त्यामुळे हरणीला वाटतो हा आपलाच बालक आहे. त्यामुळे हरिण त्याला सांभाळते आणि त्याला त्याला दूध पिता येत नसते, म्हणून ती स्वतः प्रयत्न करून त्याला दूध पाजते. आणि ह्यानंतर मग एका जंगलातून एक मनुष्य जात असतो, म्हणजे भाट म्हणतात त्याला, भाट जात असतो, गायनाचे काम करत असतो तो तो जात असतो. त्याला दिसतंय की अरे जंगलात कोणीतरी बालक आहे. मग त्या बालकाला जातो आणि तो त्याला उचलून घेतो. त्याला वाटते की याची आई कुठेतरी हरवली आहे, म्हणून तो त्याला वाटतं की चला याला घेऊन जाऊन त्याच्या आईला शोधा. त्यासाठी तो भाट त्याला घेऊन जातो आणि इकडे तिकडे त्याची आई बाबा शोधतो, तर त्याला कोणी सापडत नाही. मग तो त्याचा सांभाळ करू लागतो. एक दिवशी काय होतो, तो तीर्थयात्रेला जात असताना शंकराच्या मंदिरात जातो आणि पिंडसमोर दंडवत घेऊन दर्शन करताना तिथे एक आकाशवाणी होते की म्हणतात, शंकर भगवान म्हणतात, हे भरतरी कसा आहेस? तेव्हा त्यांचे बोलणे वाट ऐकून त्यांना आश्चर्यचकित होतो आणि हा कोणीतरी देवता आहे आणि शंकराच्या ओळखीचा आहे. त्यामुळे त्याला नवल वाटते. घरी आल्यावर तो सगळी कथा त्याच्या बायकोला सांगतो की शंकरांनी यांना भरतरी असे नाव पाडले आणि हे खूप मोठे ऋषी देव आहेत.
तेव्हा त्यांना ते छान वाटते. मग त्याच ठिकाणी मग आपले भाट राहतात, त्या गावात राहतात आणि खूप दिवसांनी ते भाट राहिल्यानंतर त्यांना वाटतं की आपण आपल्या गावी जावे. मग गावी येताना वाटेमध्ये दरोडा पडतो आणि त्या दरोड्यात आपले माता पिता दोन्ही ते त्यांचे मरण पावतात. माता पित्यांचा मरण पाहून भरतरी तिथे शोक करू लागतात. शोक करू लागत असताना त्या ठिकाणाहून एक व्यापारी जातात. व्यापारी तिथे बघतात काय झाले, तेव्हा त्याचे साठवण करून त्याला त्याच्याबरोबर नेतात आणि ते व्यापारी त्यात मग भरतरी रमू लागतो. अशा ठिकाणी ही कथा आहे. तर या ठिकाणी आपला 24वा अध्याय पूर्ण झालेला आहे. श्री कृष्ण अर्पणमस्तू. देवकी परमानंद कृष्ण वंदे जगद्गुरु. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुदेव महेश्वर गुरुदेव परब्रह्म तस्मै श्री गुरुदेव नमः. अध्याय 24वा. भरतरीचा जन्म कसा झाला ती कथा लोकविलक्षणच. सर्वच नाथांचा जन्म इतर माणसाप्रमाणे झालेला नाही. त्यांची जन्म ही दिव्य आणि कर्मही दिव्य. एकदा काय झाले, उर्वशी विमानात बसून जात होती. संध्याकाळ झाली होती. सूर्यनारायण अस्ताला जात होता. त्याने उर्वशीला पाहिले. उर्वशीला पाहता सूर्याचे तेज जे पडले ते आकाशात दोनच भागात वेगळे होऊन त्यातला एक भाग लोमहर्ष ऋषीच्या आश्रमात एका घटामध्ये पडला व त्यापासून अगस्त ऋषींचा जन्म झाला. दुसरा भाग कैलिक ऋषीच्या आश्रमाच्या अंगणात पडला. त्याचे असे झाले, कौलिक ऋषीने भिक्षपात्र अंगणात ठेवले होते. तो आश्रमाचे दार बंद करण्यासाठी मागे वळाला होता. तेवढ्यात त्या भिक्षपात्रात सूर्याचे तेज सूक्ष्मरूपाने शिरले. कौलिकाने दार बंद करून अंगणात येऊन भिक्षपात्र उचलले. त्याला कुठेतरी बाहेर जायचे होते. ते पात्र म्हणजेच भरतरी त्याने उचलले. तो त्याला त्यात काय दिसले? सूर्याचे तेज त्यात सामावलेले होते. कौलिकाने पुष्कळ वर्षे ती भरतरी आश्रमात जपून ठेवली. पुढे कलियुग आले तेव्हा तो ती भरतरी घेऊन मंदार पर्वतावर गेला. त्याने एका गुहेत ती ठेवली. अगदी सुरक्षित आणि तो निघून गेला. वर्षांमागे वर्ष जात होती. त्या गुहेत मधमाशांनी त्या भरतरीचे आपले पोळे केले. योग्य काळ आला तेव्हा त्या सूर्यतेजाने दुर्मिलाने प्रवेश केला. नंतर दिवसामासांनी तो वाढत चालला. काही काळाने तो एवढा मोठा झाला की भिक्षापात्रात तो मावेना. मग अशी गोष्ट घडली की मधमाशांच्या पोळ्यातल्या मधानेच त्याची वाढ होऊ लागली. एक दिवस गुहेतला एक दगड निखळून पडला आणि त्यांच्या आवाजाने घाबरून मधमाशा पोळे सोडून पळाल्या. ती भरतरी पण दगडाने फुटली आणि तो बालक घरंगळत बाहेरच्या बाजूला कुरणावर आला व तो मोठमोठ्याने रडू लागला. तेवढ्यात काही हरिण चरत चरत तेथे आल्या. त्यातला एक हरणीने दोन पिल्लांना तेथेच जन्म दिला. मग त्या गवतात ती दोन पिल्ले व हा बालक जवळजवळ असल्यामुळे हरणीला असे वाटले की आपल्याला तीन पिल्ले झाली आहेत. तिने पिल्लांना पाजण्याचा यत्न केला तेव्हा तिची जी दोन पिल्ले होती ती तिच्या अंगावर फिरू लागली, ते अंगावर पिऊ लागली, पण या बालकाला काही ते येईना. मग त्या हरणीने आपल्या तिसऱ्या पिल्लाला कळत नाही असे समजून मुद्दाम त्याच्या तोंडात अचळे घालून त्याला दूध पिण्यास शिकवले. जिभेने आपल्या पिल्लांना ती ज्या मायेने चाटून पुसून स्वच्छ करी, त्याच मायेने त्या भरतरीला पण स्वच्छ करी. असे होता होता तो बालक 2 वर्षाचा झाला. त्या तेवढ्या काळात वनातल्या पशुपक्ष्यांची फक्त भाषा ऐकली होती. तो चालू लागला व बोलू लागला. ते सर्व पशुप्रमाणे सर्व पशुपक्ष्यांची भाषा त्याला कळू लागली. त्या त्या पशूंना किंवा पक्ष्यांना तो त्यांच्याच आवाजात उत्तरे देऊ लागला. तो त्या हरणी मातेच्या मागोमाग मात्र सारखा असे. जेथे ती जाई तेथे मागोमाग तो जाई. एकदा वनातल्या वाटेने ती हरिण जात असता त्याच वाटेने एक स्त्री व एक पुरुष जात होते. ते भाट होते, गाणी म्हणणारे होते. त्यांचे कामच गायन करण्याचे व राजाची स्तुती करण्याचे होते. त्या भाटाचे नाव जयसिंग व त्याची पत्नीचे नाव त्याच्या पत्नीचे नाव रेणुका असे होते. त्याचे परस्परावर फार प्रेम होते. त्यापैकी पुरुषाला म्हणजे जयसिंगला तो बालक वाटेतच दिसला. त्याचे रूप माणसासारखेच, तेज देवासारखे, पण चालणे हरणीच्या सारखे होते. एवढा तेजस्वी मानवी पक्षू त्याला फार नवल वाटले. तो पुढे झाला. पत्नीला म्हणाला, रेणुके, हा पोरगा कोणाचा? कसा ग चुकला? कोण त्याची आई असले? चल कोण असेल? चल आपण त्याची व त्याच्या आईची भेट करू. असे म्हणून जयसिंगने पुढे झाला व पटकन त्याच्या बालकाजवळ गेला. त्याला पाहताच हरिण आर्त आवाजाने ओरडू लागली. तो बालकही घाबरला. हरणीकडे चारही पायांनी धावू लागला, पण त्यापेक्षा वेगाने धावता जाऊन जयसिंगने त्याला पकडले आणि त्याला उचलून दोन पायावर उभे करून म्हणू लागला, बाळा, कोण तू? तुझे नाव काय? तुझी आई कुठे आहे? चल, मी तुला आईकडे नेतो. कसा चुकलास? त्याचे मोठे कळवळ्याने बोलणे हे बोलणे त्या हरणी मानव बालकाला कसे कळणार? तो आपल्या हरणासारखेच आर्तनाद करू लागला. त्यावेळी त्या हरणीने अवस्था फारच केविलवाणी झाली. तिला आपल्या बाळाचे रडणे ऐकून फारच वाईट वाटले, पण माणसे पाहून तीही भ्याली व जवळ येण्यास धजली नाही. जयसिंगला वाटले हा मुलगा अज्ञानी आहे. मग तो खुणा करून विचारू लागला, पण त्या बालकाचे आपल्या हरणीसारखेचे ओरडणे चालूच होते. आपण याला आपल्या वस्तीवर नेऊ या, मग त्याची आई सापडली तर तिच्या हवाली करू या. येथून तरी याला नेलेच पाहिजे असा विचार करून त्या भाटाने त्या आपल्या खांद्यावर घेतले व तो पत्नीसह चालू लागला. तो काय, ती हरीण ओरडत त्याच्या मागे पुढे डावीकडे उजवीकडे फिरू लागली, वेढे घालून येऊ लागली. तेव्हा पाहून जयसिंगला वाटले ही हरीण तिचे पाडस चुकले म्हणून अंकात करीत असावी. त्याचे असावी. त्याने तिच्याकडे फारसे लक्ष दिले नाही. तो पत्नीसह मनुष्य वस्तीत शिरला तेव्हा मात्र ती हरीण निराश होऊन वारंवार त्याच्याकडे वळून पाहत पुन्हा वनात शिरली. जयसिंगने आपल्या घरी गेल्यावर त्या बालकाला बायकोच्या ताब्यात दिले आणि सगळीकडे चौकशी केली, शोध केला. 2-3 महिने झाले तरी त्याची आई काही जयसिंगला सापडली नाही. तो बालक माणसामध्ये राहू लागला व हळूहळू माणसाची भाषा शिकत शब्द बोलू लागला. आई, बाबा असे म्हणू लागला. खाणे पिणे, बसणे उठणे, चालणे बोलणे माणसासारखे शिकू लागला. जयसिंग व त्याची पत्नी यांनी नंतर इतर देशातही शोध करण्याचे ठरवले आणि ती दोघे त्या बाळाला घेऊन तीर्थयात्रेला निघाली. जाता जाता ती काशीला गेले. जयसिंगने विश्वेश्वराच्या मंदिरात त्या मुलाला शंकराच्या पिंडीसमोर नेऊन दंडवत घातले. तेव्हा असा चमत्कार झाला की त्या पिंडीतून शंकर बोलले, या भर्तरीनाथ अवतरलात म्हणायचे भूलोकात. ते शंकराचे शब्द जयसिंगने ऐकले ते हा त्याला फारच नवल वाटले. हा मुलगा अवतरी म्हणजे आपले मोठेच भाग्य. आपण याला रानातून उचलून आणले, पण हा शंकराच्याही ओळखीचा कोणीतरी ऋषी किंवा देवच असला पाहिजे. त्याने आनंदाने घरी जाऊन बायकोला ते सांगितले. तिलाही फारच नवल वाटले. शंकराने याला भर्तरी असे नाव घेऊन हाक मारले तेव्हा आपण याला भर्तरी असेच म्हणू या असे त्यांनी ठरविले. मग तो काशी क्षेत्रातच राहिला व भिक्षुकी करू लागला. भर्तरी जरासा मोठा झाला व इतर मुलांप्रमाणे अनेक प्रकारचे खेळ खेळू लागला. काठीचा घोडा, काठीचा हत्ती, काठीचाच रथ असे खेळ करून तो इतर मुलांचा राजा होईल व राजा प्रधानमंत्री सैनिक असे खेळ बरोबरीचे मुले खेळत असत. एकदा असे खेळण्यासाठी सर्वजण गावाबाहेर रानात गेले. खेळता खेळता भर्तरीला ठेच लागून पडला. त्याला वर्मी मार लागला. त्याची शुद्धच हरपली. त्याने डोळेच पांढरे केले. ते बाकीच्या मुलांनी पाहिले. त्यांना भीती वाटली. भर्तरी मेला, तो आता भूत होईल, मग आपल्या मनगुटीस बसेल असेच बोलत ती मुले त्याला तसाच टाकून गावात आली. पण कुणी काही विचारू नये म्हणून ती सर्व मुले दुसऱ्याच गल्लीत जाऊन खेळू लागली. मग घाटावर जाऊन आपापसात चर्चा करू लागली. इकडे सूर्याने पाहिले आपला पुत्र मरणार. तो ब्राह्मणाच्या रूपाने तेथे गेला. गंगेचे पाणी भर्तरीच्या मुखावर शिंपडून त्याने त्याला सावध केले. त्याच्या जखमा आपल्या स्पर्शानेच बऱ्या केल्या. त्याला हाती धरून तो जयसिंगच्या घरी गेला. भर्तरीला रेणुकेजवळ देऊन तो तिला म्हणाला, रेणुके, हा तुझा मुलगा. हा खेळता खेळता पडला होता. मी त्याला सावध केले व आणले. म्हणजे बसा तरी. आपण कोण, कुठले आला आहात तर तसेच जाऊ नका. तिने मुलाला जवळ घेत अगत्याने म्हटले. त्या माऊलीची सरळ प्रश्न व वत्सल भाव पाहून सूर्याला खरे सांगावेसे वाटले. त्याने म्हटले, माऊली, हा पुत्र माझाच आहे. मी विप्रवेश घेतला आहे, पण मी सूर्य आहे हे जाण. असे म्हणून सूर्याने दुर्मिळ नारायणाचा अवतार कसा झाला आहे ते सर्व अगदी पहिल्यापासून सांगितले आणि भर्तरीचा सांभाळ करण्यास सांगून सूर्य तेथेच अंतर्धान पावला.
जयसिंग बाहेर गेला होता. तो आला. रेणुकेने सर्व कथा त्याला सांगितली. त्याला फारच आनंद झाला. त्यानंतर भरतरीच्या वयाच्या 16व्या वर्षी एक अघटित घटना घडली. जयसिंग व रेणुके यांनी परत आपल्या घरी जाण्याचा विचार केला. माळवा देशात त्यांचा गाव होता. भरतरीला गावी न्यायचे व त्याचे लग्न करून द्यायचे असा त्यांचा विचार होता. पण वाटेत निबिड दऱ्याखोऱ्यातून जाताना जयसिंगला चोरांनी गाठले व त्याचे सर्व धन लुटून व त्याला ठार मारून ते पळून गेले. नवरा मेला हे पाहून शोक अनावर होऊन रेणुकाही मरण पावली. भरतरीने दोघांना तेथेच अग्नी दिला. माता पितरांसाठी तो अत्यंत शोक करू लागला. एक दोन दिवस झाले. पूर्णपणे दरिद्री झालेला भरतरी तेथील जागा सोडण्यास तयार होईना. तेथेच तो शोक करीत बसला. दैवयोग असा झाला की कित्येक वंजारी व्यापार करण्याकरिता अवंती नगरीकडे त्याच मार्गाने जात होते. त्यांना तो दिसला. त्यांनी त्याची विचारपूस केली. त्याचे दुःख पाहून व कथा ऐकून त्यांनी सांत्वन केले व त्यांचे मन वळवून त्याला आपल्याबरोबर घेतले. त्याच्या संगतीत काही दिवस गेल्यावर हळूहळू भरतरीचे दुःख कमी झाले. तो त्या व्यापारी लोकांचे लहान मोठे कामही करू लागला. त्याचे मन रमू लागले. तो मधुर बोलणारा, देखणा, उद्योगी होता. त्यामुळे तो सर्वांचा आवडता झाला होता. पुढे काही दिवसांनी काही गावातून मुक्काम करीत ते व्यापारी भरपूर धान्य व इतर चीजवस्तू घेऊन अवंतिका नगरीकडे निघाले. अवंतिका नगरीमध्ये काय घडले ते पुढील अध्यायातील. फलश्रुती त्याच्या पठणाने पुनर्जन्मीचे बालहत्येचे पातक नष्ट होऊन मुले वाचतील, स्त्रियांचा वांझपणा जाईल. श्री नवनाथ कथा सार अध्याय 24वा पूर्ण.